शहर पोलीस स्टेशन येथील सीसीटीव्ही नियंत्रण कक्षेचे दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. या उद्घाटन समारंभावेळी खामगाव मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पितांबर जाधव यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी सदर सीसीटीव्ही नियंत्रण कक्षाचे वाढत्या गुन्हेगारीला अंकुश बसणार आहे. या सीसीटीव्ही फुटेजने आरोपी शोधण्यासाठी चांगलीच मदत पोलिसांना होणार आहे, तसेच होणारी गुन्हेगारी कमी होणार आहे, असे यावेळी पोलीस अधिकारी यांनी सांगितले. मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.